स्वारगेट परिसरात आलेल्या अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्याला पकडून पोलिसांनी 6 किलो गांजा पकडला. त्यांच्याकडील चौकशीत पोलिसांच्या विशेष पथकाने वेळापूर, पंढरपूर येथून त्याच्या साथीदारांना पकडले. त्यांच्याकडून गांजेची वाहतूक करण्यासाठी वापरलेली इनोव्हा क्रिस्टा गाडी, मोबाईल असा 16,46,000चा माल जप्त केला आहे. नितीन पाल असे स्वारगेट बस स्थानकाजवळ पकडलेल्या तस्कराचं नाव आहे. अल्ताफ तांबोळी, विठ्ठल उर्फ दादा शिवपाल अशी त्याच्या साथीदारांची नावे आहेत. सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या कार्यालयातील पोलीस अंमलदार राहुल होळकर, विक्रम सावंत यांना बातमी मिळाली की स्वारगेट बस स्टँड येथे एक दाढी राखलेली, मानेवर इंग्रजीमध्ये टॅटू काढलेला, डोक्यावर काळी टोपी, काळी पॅन्ट घातलेला तरुण वेळापूर येथे जाण्यासाठी बस पकडण्यासाठी थांबला आहे. त्याच्याकडे गांजासारखा अंमली पदार्थ आहे. या खबरीनुसार पोलीस अंमलदार त्याला शोधण्यासाठी स्वारगेट बस स्टँडवर गेले. पंढरपूर बस स्टॉपवर त्याला शोधून बॅगबाबत विचारणा करताच तो बॅग सोडून पळू जाऊ लागला. तेव्हा पोलिसांनी त्याला पकडले. त्याच्या बॅगेत गांजा मिळून आला. अधिक चौकशी केल्यावर त्याने अल्ताफ तांबोळी आणि विठ्ठल शिवपाल यांच्यामार्फत हा माल विक्रीसाठी पुण्यात घेऊन आल्याचं सांगितलं. उर्वरित साठा इनोव्हा क्रिस्टा गाडीत साठा करून ठेवला असल्याचे माहिती दिली. हे तिघेही चालक म्हणून काम करतात. सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांनी विशेष पथक तयार केले. पोलीस निरीक्षक संपतराव राऊत, पोलीस अंमलदार राहुल होळकर, विक्रम सावंत, फिरोज शेख, सुजय पवार यांनी वेळापूर या भागात आरोपींच्या मोबाईलचे तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेऊन पकडले. या कारवाईत 1,21,000 रुपयांचा 6 किलो गांजा, 15 लाखांची इनोव्हा क्रिस्टा गाडी, 25 हजारांचे तीन मोबाईल असा 16,46,000 रुपयांचा माल जप्त केला.